नमस्कार प्रेक्षकांनो, Laganantar Hoilch Prem पुढील भागाच्या प्रोमोमध्ये काव्या वेटरला ओरडत असते आणि म्हणते, मी सिनेमन कॉफी नाही तर मी आईस कॉफी मागवली होती आणि ही तुम्हाला कोणी आणायला लावली सिनेमन कॉफी? तुम्हाला तुमचं काम व्यवस्थित करता येत नाही का? अशा प्रकारे वेटरला ती ओरडत असते. दुसऱ्या टेबलवरून आवाज येतो तो म्हणजे पार्थचा आणि पार्थ म्हणतो, सिनेमन कॉफी मी मागवली आहे. तर पार्थसुद्धा त्याच कॅफेमध्ये आहे ज्या कॅफेमध्ये काव्या असते आणि काव्याला पार्थ बघून खुश होतो तर काव्या पार्थला बघून चिडायला लागते. पार्थ मनामध्येच म्हणतो, फिसकारणारी मांजर इथेच आहे आणि काव्यासुद्धा त्याला पाहून बोका इथेच आहे की काय असं. जीवा नंदिनीला त्याच्या मनातली गोष्ट सांगतो आणि जीवा म्हणत असतो, नंदिनी, माझी करिअरची रिक्षा सॉलिड अडकून पडलेली आहे. मी ती रिक्षा काढण्याचा कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा ती रिक्षा बाहेर येत नाही आहे आणि त्यासाठी मला तुझी हेल्प हवी आहे. नंदिनी, मला माझ्या पायावरती उभं राहण्यासाठी तू माझी हेल्प करशील का? मला तुझ्या मदतीची गरज आहे. त्यानंतर नंदिनी चक्क नाही असं उत्तर देते. नंदिनीचं नाही असं उत्तर ऐकून जीवाच्या चेहऱ्याचा कलर मात्र उडतो आणि नेमकं काय कारण असेल मला मदत न करण्याचा असा प्रश्न त्याला पडलेला आहे. तुम्हाला काय वाटतं, नंदिनी जीवाला मदत करेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.